सोलापूर शहरात दुचाकी चोरीच्या मालिकेचा पर्दा फाश झाला आहे जेल रोड पोलिसांच्या डीबी पथकाने लाखो रुपयांच्या गाड्या चोरी करून हजारो रुपयात विकणाऱ्या सराई चोराला अटक केली आहे शंकर भरत देवकुळे असे या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून तब्बल पस्तीस चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत जप्त मुद्देमालाची एकूण किंमत दहा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये इतकी आहे आरोपी फायनान्स मधील गाड्या स्वस्तात मिळत असल्याचे सांगून ग्राहकांची फसवणूक करत असे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली मोटरसायकल होत त्याबद्दल काढून आणि ते जे मोडसोपर आणले तो मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइस करून ते प्रतिबंध करणे आणि जे झालेले आहे ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होत जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगला काम केलेलं आहे दोन हजार तेवीस रोजी जेल रोडच्या कॉन्स्टेबल श्री युवराज गायकवाड श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीचा नुसार मिळाला माहिती भरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गुप्त गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डी बी पथक प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्या सोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इस्मानात ताब्यात घेऊन त्यात पोलीस स्टेशनचा पहिला एक गुन्हे चारशे अठ्यात्तर या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या मोटरसायकल ट्रेकवर केलं आरोपी शंकर भरत देवगुळे राहणार मुकुमपोस्ट भैराग रोड तालुका धाराशिव त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेल रोड दोन सदर बज, सदरबुजार सा, सात फळजावडी पोलीस ठाण्याच्या तीन अशा सोलापूर शहराच्या एकूण अकरा जुने उघडकी साळून अकरा मोटरसायकल रेवर केलेला आहे सोबतच पुणा शहर पिंपरी चिंचवड शहर ठाणे शहर मुंबई शहर सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी चोवीस मोटरसायकल असा एकूण पैंतीस मोटरसायकल हस्तग्रस्त केलेल्या आहेत आणि यापैकी तीन मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे चेस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटीफाय नाही झालेला आहे ते आता लवकरात लवकर होईल